सांगली पासून माझा दौरा सुरू झाला आणि सांगली पासून दौरा करत करत दिले इथं पोटायला त्याबद्दल आपल्या सगळ्यांची मनापासून व्यक्त करतो तर मी इथं आल्यानंतर कर्कव विचार आणि माझा संबंध काय असायचा निर्माण होतो पण मला आठवत कॉलेज जीवनामध्ये कंटोलीला आतीकडे यायचो ते बंडा कामे तुम्हाला म्हटलं विसावा पाहिजे लहान खायला जायचो आजही बाळकृष्णच विसरलेलं नाही पशा आनंद असेल रजन आनंद असेल नितीन डांगळेकर असतील हे सगळे माझ्या समोरात असायचे पण आज कदाचित प्रसार प्रचाराच्या इथे येत असताना अनेक प्रश्न उद्या निर्माण होतील की उदया साहेबांचा कंट्रोल संबंध काय पण काम या कंट्रोलमध्ये केलं ते म्हणजे भारत निर्माणिकाला सत्तर लाख होते उद्याला क्रिकेटचं मुला पाहिजे होतं अजून झालं नाही पण आता ते ग्राउंड करण्याची जबाबदारी माझ्या आणि साऱ्यांची आहे त्याची चिंता तर अभिबाबी कोणावर करायला आम्हाला देखील सगळ्या युती कमतर निवडणुकीला सामोरं जायचं होतं संदेश गावकऱ्यांनी पदाचा राजीनामा दिलायला ठरलेला <çarp> <laughs> <च्यों था थी सल> तो संदेश त्यांच्या राजीनामा दिलेला आहे आपल्या आघाडीमध्ये सगळ्या पक्षाचे लोकवलीकरांनी निर्णय घेतला आहे की कि आज आपल्याला परिवर्तनाची करा लागणी करायची आहे मी येतानाच एक साधे उदाहरण सांगते शहरामध्ये आपण एंट्री केल्यानंतर नगरपालिकेचा कारभार कसा आहे त्याचा मृत्यूमंत उदाहरण मी आपल्याला सांगतो एक लाईट मध्ये बोर्ड कळण पुढे काय केलं आपल्या हा विरोध निवडून दिला स्वागताचा स्वाग पण नाही गत फक्त राहिलेली आहे त्याच्यामुळे यांनी नगरपालिकेनं कंट्रोली गत काय करून ठेवली लक्षात घ्या आपल्याला कणकवलीला विकास द्यायचा आहे आणि कंट्रवली विकास करावा कारण कणकवली हा परिसर जो आहे तो माननीय राणेसाहेबांचा परिसर आहे आणि साहेबांच्या नेतृत्वाखाली आम्ही सगळे युतीमध्ये काम करत असताना सती सावंत आपल्याला देखील माहिती असलं पाहिजे की शेवटपर्यंत आम्ही युती व्हावी त्यासाठी प्रयत्न करत होतो साहेबांचं शंभर टक्के ऐकलं पाहिजे हे आम्हाला एकनाथ शिंदेसाहेबांचे देखील आदेश दे होते परंतु नियतीच्या मनामध्ये युती होणार न होणं हे कदाचित नव्हतं त्याच्यामुळे आज शहर विकास आघाडीला तुम्हाला सगळ्यांना सामोरं जावं लागतं पण विकास आपण करणं गरजेचं आहे विकासाला न्याय देणं गरजेचं आहे आणि विकासाला न्याय देत असताना मी आवर्जून या ठिकाणी देवेंद्रजी फडणवीस साहेबांचा उल्लेख करेल की देवेंद्रजी फडणवीस साहेब आणि उपमुख्यमंत्री ज्यांच्या कडे नगर विकास खात आहेत ते रुपया कमी करून देणार नाही हे आश्वासन राज्याच्या मंत्रिमंडळ आपल्याला विकासाचा पुढे असताना काय करायचं आहे मी राज्याचा उद्योग मंत्री म्हणून काम करत असताना एकनाथ शिंदेसाहेबांनी एक निर्णय घेतला ते मुख्यमंत्री होते आणि राज्याचे परिवहन मंत्री होते आणि वाढव विभागाकडनं सहाशे कोटी रुपये मी परिवहन विभागाला दिले ते परिवहन विभागाला दिले म्हणूनच कणकवलीचा एसटी टी स्टँड कॉन्क्रीट होऊ शकलं कणकवलीच्या एसटी टी स्टँडला संपूर्ण कॉन्क्रीटीकरण करण्यामध्ये यशस्वी झालं त्याच्यामुळे ज्या वेळी त्या सगळ्या विकासाच्या सुविधा आपल्याला मिळतील विकासाच्या सुविधा निर्माण करायच्या असतील काही महाराष्ट्र शासनातले आम्ही सगळे कणकवलीकरांच्या सोबत आहे हाच विश्वास द्यायला या बैठकीच्या निमित्तानं या मेळाव्याच्या निमित्तानं या ठिकाणी उपस्थित आहे कणकवलीमध्ये संदेश एक पाकिस्तव पण आज निलेशिंग तुम्हाला त्याच्यात मी निलेशिंग बद्दल देखील सांगतो आणि गला पाऊस सांगतो बालवडला देखील होतो आज सिंधुदुर्गचा विकास झाला पाहिजे सिंधुदुर्गाला विकासासाठी पैसे मिळाले पाहिजेत मग एमआय मिळाले पाहिजेत सार्वजनिक बांधकाम विभागाकडून मिळाले पाहिजे जलसंपदा विभागाकडून मिळाले पाहिजे हे जर राणे साहेबांतर कोण प्रयत्न करत असतील तर ते निलेश राणे करत आहेत हे देखील आपल्या सगळ्यांच्या नेतृत्वाखाली निवडणुका आज दीपक भाई केसरकरांच्या इथं देखील मी प्रचाराला चालू आलो आणि मी अभिमानाने सांगतो निलेश राणेने घेतलेला पुढाकार निलेश राणेंच्या नेतृत्वाखाली लढत असलेल्या चारीच्या चारी नगरपालिकेमध्ये आम्ही शिवसेना म्हणून दरुष्य बाणाचे नगराध्यक्ष करतोय हे निश्चित झालंय आणि इथं देखील निलेश राणेंच्या विरोधातला नगराध्यक्ष करण्याचा कर्तव्यवासी निश्चित केलेला आहे त्याच्यामुळे कर्तव्यवासियांची एक जबाबदारी आहे आपल्याला विकासाला मतदान करायचं आहे आणि विकास कामं करत असताना ती भविष्यामध्ये पारदर्शक झाली पाहिजे यासाठी आपल्याला मतदान करायचं आहे की ज्यांनी स्वागताचा बोर्ड लावला आहे तो देखील त्यांना ठीक ठेवता येत नाही अशा लोकांना तुम्ही भविष्यामध्ये निवडून देणार का हा प्रश्न आपण सगळ्यांनी स्वतःला विचारला पाहिजे आणि विकासाला मतदान केलं पाहिजे आज मला आठवतात कळत आल्यानंतर तीन चार जी चांगली हॉटेल होती त्याच्यामध्ये प्रगती नावाचं एक हॉटेल होत बरोबर संजय आणि अनंतकार नावाचं होत आणि अनंतकार हॉटेलचे समोरचे पदाचे उमेदवार आहेत त्यांच्या वडिलांचं होतं त्यांच्याकडे चिकन चॉप चांगली मिळायचे बरोबर ना हे मला तर माहिती त्याच्यामुळे मला असं वाटतं की राजकारण खेळीमुळे असलं पाहिजे खेळीमुळे राजकारण करत असताना विकास कामं कोण करणार आहे आणि विकास कामं परत विकास कामाला न्याय कोण देणार आहे हे जर आपल्याला आता असेल तर या जिल्ह्यामध्ये एकमेव नाव राणे नंतर जे येतं ते म्हणजे आमदार गणेश राणेंचं येतं आणि त्यासाठी खिलाडू व्यक्ती असलेला लोकांचे नाव गुरवलेला लोकांना समजून घेलेला असा नेता आहे शिंदुरगामध्ये निर्माण होत आहे त्याचे हात जोडकरून ही आपल्या सगळ्यांची जबाबदारी आहे आणि संदेश अजून एक मला आपल्याला विनंती करायची तुम्ही आणि तुमचे सगळे नगरसेवक तुम्ही आणि तुमचे सगळे नगरसेवक असं म्हटलं उमेदवाराबद्दल आहे आता <कलशा> तर जी भूमिका आहे तर निवडून आले तुम्ही घड्याळ पण तुमचा मित्र घड्या मा आहे आहे आणि पण अजिबात आणि माझ्या घाटाने पुढच्या चार दिवसात तुम्ही अडचण करणार नाही हे देखील मी लक्षता घेणार आहे पण या सगळ्यामध्ये मला कटकोली करायला एक विनंती करायची आपण स्वाभिमानी आहोत आणि हा स्वाभिमान

आठवण काय कायमस्वरूपी आपण ठेवली पाहिजे हा राजकारणात देखील चांगला पाहिला पाडला गेला पाहिजे आणि म्हणूनच कदाचित माझ्याकडनं गजामंडळांचं नाव घेतलं असेल पशाबद्धेचं नाव घेतलं असेल बापू नाव घ्यायचं राहिलं असेल ही सगळी लोक मला कणकवलीमध्ये आणणारी होती आणि अजून मला नाव जे एस टीतनं एस टीतनं पुढच्या कधीमध्ये बाळा बाळा सवंद बाळा गावडेकी असं

त्याची आशा या ठिकाणी व्यक्त करतो आपण मोठ्या संख्येने जमला त्याबद्दल मलापासून धन्यवाद देतो आणि यायला पुन्हा विषयी अरून लागला ते व्यक्ती विनरी आपल्याला सांगतो आणि माझं नवीन संबोध कारण तुम्हाला मी आठ सुद्यापासून संख्या नाजूक शहर होते एक मोठी लक्झरी मला वाटत देतो त्या नर्जरी कोण होतं ह्याची असं आहे ती पण ती लक्झरी एवढी स्कोर चालत होती ती एवढी स्कोर चालत होती त्या लहित होत की मागच्या गाडीमध्ये उदय सामान बसलेला आहे आणि तो इथपर्यंत पोहोचू नये अशी कदाचित त्या लग्जरीवाल्याची भावना असावी खरं खूप त्या ड्रायव्हरला माहिती म्हणून पाच सात मिनिटं अजून मला या सगळ्यांचं भरतपूर्वक स्वागत करतो आणि आपण सगळ्यांनी शहर विकास आघाडीला म्हणजेच विकासाला मतदान करावं हे आव्हानपत्राने जय हिंद जय भारत